नमस्कार सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या एजे गो गोट फार्ममध्ये. तर बघा आता मिरची लागवड करायची पूर्वतयारी चालू आहे. बेडसुद्धा काढलेले, ठिबकसुद्धा झालेले आहे आता नळ्या पांगवून. तर कोणी जे नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना पण शेअर करू शकता आवडल्यास. तर बघा आता मिरचीची लागवड करण्यासाठी म्हणजे अगोदरच खूप हे करावं लागतील. परत आता मल्चिंग पेपर टाकायचं आहे, मल्चिंगची पन्नी. तर ते पण सहाशे रुपये बंडल घेतात आमच्याकडं. सहाशे रुपये एक जो बंडल राहतं तर ते सहाशे रुपये बंडलनं. तर आमचे अडीच हजार रोप आलेलं आहे मिरचीचं. तर आज मल्चिंग वगैरे पांगवून उद्या मिरची लागवड करायची. तर चला मल्चिंग वगैरे ते पण दाखवतो तुम्हाला नेक्स्ट. तर बघा आता मल्चिंग चालू आहे टाकणं. आता अशा प्रकारे मल्चिंग टाकले जाते. आता काय काही की जर सिटीतले पुणे मुंबईचे त्यांना माहीत नसतं की मल्चिंग कशी पांगवतात, तर त्यांच्यासाठी पण खास मी हा शूट करतोय आता छोटासा भाग, कारण आपण शेतकरी आहोत तर आपल्याला सर्व या गोष्टी माहीतच आहे. तर बघा आता मिरची लागवडीसाठी आपण मल्चिंग पेपर वापरून घेतलं म्हणजे व्हायरस कमी येतो आणि पाण्याचं म्हणजे ताबडतोब आता खूप कडक उन्हाळा असल्यामुळं पाणी वरचंच वाळून जाते, म्हणजे वा बेड कोरडे होऊन जातात.
आवरा बरोबर.
तर या पन्नीमुळे थोडाफार फरक पडतो आणि व्हायरसचा पण प फरक पडतो. नाहीतर आपण जर तशी लावून बघितली तर लगेच व्हायरस येतो. त्यामुळं हा मल्चिंग आपली चालू आहे. तर यांनी सहाशे रुपये बंडल घेतलेले आता. तर सहाशे रुपये बंडलनं म्हणजे आता तीन बंडल लागतात. आपली तीन हजार कलम आहे, तीन हजार रोप लावायचं आपल्याला. तर पाच जणांनी करून घेतात. तर अशा प्रकारे चालू आहे. बघा आता मिरची लागवड झालेली आहे, कारण मी आता तो मिरची लावतानाचा व्हिडिओ शूट केलेला नाही, कारण आपली घरचीच मिरची लावून मोबाईल घेऊन व्हिडिओ काढणं म्हणजे ते जमत नाही, कारण बाहेरचे लोक आपल्याला शेजारी पाजारी लावायला असतात सोबती, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ काढताना चांगलं वाटत नसतं, कारण ते कामं करते ना आपण व्हिडिओ बनवायचा, तर त्यामुळं हे चुकीचं आहे. तर अशा प्रकारे लावलेत बघा ठिबकवर. ऊन खूप आहे आता, सकाळी पाणी सोडा म्हणजे दोन टाईम पाणी सोडावं लागतं, सकाळ संध्याकाळ. तर आपण लावलेली शार्कवन आणि ही आरमार आहे, ही आरमार मिरची हे पण मग या आरमार मिरचीला उत्पन्न जास्त आहे, पण भावाचा फरक राहतो, भाव कमी जास्त असतो. आणि शार्कवन थोडं कमी येतो आणि भाव थोडा शिल्लक राहतो.
तर पन्नीचं म्हणजे काय आता हे पन्नी काय वरून थोडं हे करते आणि जास्त खाली ते वाळू देत नाही जास्त पटकन उन्हामुळं. बघा असं आता शार्कवन इकडं शार्कवन लावलेली आपण अर्धी म्हणजे बघा पंधराशे का रोप शार्कवनचं आहे आणि ते तिकडं दिसतंय ते पंधराशे आरमारचं आहे. आपण पहिले अडीच हजारच बुकिंग केली होती, परत पाचशे ॲड केले त्यामध्ये आणि आता तीन हजार पूर्ण रोप लावलेलं आहे आपण. तर आपण त्याला कोणताच डोस टाकलेला नाही आहे, भेसळ पण टाकलेलं नाही आहे किंवा त्याला ह्युमिक पण टाकलेलं नाही आहे. थोडं वरून जे औषध मारायचं असतं ते मारलेले त्याच्यावर, त्या कॅरेटवरच मारलेले आणि डायरेक्ट लागवड केलेली आहे. आता आपण दोन तीन दिवसांना एकदा त्याला फु मुळी फुटण्यासाठी औषध वगैरे सोडू आणि खत टाकणार आहे, कारण नंतर मग अजून त्याला आता मुळ्या जर जमिनीत एकदा पक्क्या झाल्या की मग आपण औषध सोडू. ऊन तापमान खूप वाढतंय, फक्त आता गारपीट झाली नाही पाहिजे. गारपीट झाली म्हणजे मिरच्याचा कार्यक्रम लागला समजा, मिरची येतच नाही गारपीट झाली तर. तर बघा ना, आणि परत आता आमच्याकडे जरा हरणी नीलगाईचं जास्तच जंगली प्राण्यांचं खूप अति होते. तर त्यासाठी आता बघा असे ठिबकच्या नळ्या बांधून दिलेल्या आहेत सध्याच्या. हे बघा असे कंपाऊंड केल्यागत होतंय. झटका मशीन लावायला काय एवढं म्हणजे एवढं यासाठी परवडत नाही ते दहा पंधरा हजार घालणं, कारण ऑलरेडी तीन हजार कर्मीला एवढा म्हणजे झटका मशीन वगैरे लावणं ते परवडत नाही. तर अशा प्रकारे कंपाऊंड केलेले आणि रात्री मिरची राखायला राहावं लागतं. हे बाजी पडलेले आहे आणि याच्यात आपण लावलेलं आहे गावार, ते मिरचीचं तीन हजार रोपे इथपर्यंत आलेलं आहे. तर इथं पण त्यांना थोडी कमी पडली होती मल्चिंगची, तर सोडून दिलं. म्हटलं आपण फरक पाहू आणि फरक जाणवतोच, कारण जे आपण हे मल्चिंग आथरली त्याच्यावर व्हायरस कमी येतो, कमी प्रमाण राहतं. आणि तसं मागच्या वर्षी तर ज्या खूप खर्च करूनही मिरची परवडली नाही. मागच्या वर्षी पूर्ण मिरची डायरेक्ट त्या फिरून गेलेली होती. तर आपण याच्यात आता या दोन बेडवर गावार लावलेला आहे, गावार लावलेला आहे मस्त उरले होते तर गावार लावून दिला. बघू यावर्षी आणि यावर्षी पहिल्यांदा मिरची लावतोय. कारण तसं म्हणजे नवीन काही नाही, कारण शेजारी पाजारी भाऊ ते मिरची लावतायत, त्यामुळं आपल्याला थोडाफार अनुभव आहे मिरचीत. एवढं काही नवीन म्हणजे नवीनच नाही आपण, कारण आपण शेतकरी आहोत तर सगळे अनुभव राहतातच. तर बघा कोणी कुठं कुठं कोणत्या कोणत्या भागात मिरची कोणकोणती लावते कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद, thank you.